नमस्कार, मी अरुण बैकर. पाहणार आहोत दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. भर दिवसा रस्त्यात गाडीवर उभे असलेल्या व्यापाऱ्यावर प्राणघातक हल्ला केल्याची खळबळजनक घटना औरंगाबाद शहरात समोर आली. ही थरारक घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली. मोहम्मद हैदर अली असे व्यापाऱ्याचे नाव असून ते आपल्या मुलाला शाळेतून आणण्यासाठी शहाबाजार या भागात आले होते. शाळा सुटायला वेळ असल्याने हैदर दुचाकीवर उभे राहून वाट पाहत होते. त्याचवेळी चेहरा बांधून आलेल्या दोन अज्ञातांनी हैदर यांच्यावर मागील बाजूने तलवारीने हल्ला केला. हल्ला होताच एका हल्लेखोरावर हैदर यांनी दुचाकी टाकत पळ काढला. त्यानंतर हल्लेखोर तेथून पळून गेले. महामार्गावर एका पादचाऱ्याला धडक मारून जाणारी गाडी पोलिसांनी सोडून दिल्याने मोठी चर्चा सुरू झाली. या अपघातात पादचारी व्यक्तीचा मृत्यू झाला असून ठोकर देऊन निघून जाणाऱ्या वाहनाला नागरिकांनी पाठलाग करून पकडले आणि वाहन पोलिसांच्या ताब्यात दिले. परंतु पादचाऱ्याला उडवून जाणाऱ्या कारमध्ये वरिष्ठ पोलीस अधिकारी असल्याचे समजल्यावर त्यांना गाडीसहच सोडून देण्यात आले. त्यामुळे कायद्यापेक्षा कोणीच मोठे नसल्याचे सांगणाऱ्या पोलिसांनी मात्र कायद्यापेक्षा आयजी मोठा असे असल्याचे दाखवून दिले. न्यूझीलंडच्या ख्राईस्टचर्चमध्ये शुक्रवारी झालेल्या हल्ल्यात एकोणपन्नास निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय, तर चाळीसहून अधिक नागरिक जखमी झालेत. या हल्ल्यानंतर नऊ भारतीय बेपत्ता असल्याची माहिती न्यूझीलंडमधील भारतीय उच्चायुक्त संजीव कोहली यांनी दिली. न्यूझीलंडमधील हल्ल्यात मृत्यू पावलेल्यांच्या दुःखात आम्ही सहभागी असल्याचं कोहली यांनी म्हटलंय. तस्करी करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीररित्या बंदिस्त करून ठेवलेली पाच कासवे वन विभागाने आज सकाळी एका घरातून जप्त केली. ही कारवाई मोहाडी तालुक्याच्या करडी येथे करण्यात आली. कासवाला लक्ष्मीचे वाहन संबोधले जात असल्याने गुप्तधन शोधणारे अशा कासवाच्या शोधात असतात. सदर कासवे दुर्मिळ प्रजातीचे असून ही प्रजाती नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. निळकंठ गोविंदा रहमतकर असे आरोपीचे नाव असून वनविभागाने त्याला अटक केली आहे. यात आणखी कोणी सहभागी आहेत का याचा शोध घेतला जातोय. लोकशाहीने प्रत्येकाला निवडणूक लढण्याचा अधिकार दिला असल्याने नानांचे माझ्याविरुद्ध लढण्यात काही वावगे नाही. काँग्रेसचे उमेदवार नाना पटोले आपले मित्र आहेत, ते माझ्याविरोधात लढणार असले तरी मैत्री कायम राहील असे सांगून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी नाना पटोले यांना आशीर्वाद दिले. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील मोठी घराणी भारतीय जनता पक्षामध्ये दाखल होणार आहेत. पक्षाची ताकद वाढणार आहे. दररोज राज्यातील एक मोठे घराणे भाजपसोबत येणार आहे. आता उत्तर महाराष्ट्रात राजकीय भूकंप होणार असून तेथील एक घराणे भाजपमध्ये येणार आहे. त्यानंतर सोलापुरातील एक घराणे भाजपमध्ये येणार आहे अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. सुजय याने राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढावे असे त्यांना मी स्वतः सांगितले होते. सुजय विखे यांना राष्ट्रवादीचे तिकीट देऊन निवडून आणण्याची जबाबदारी अजित पवार म्हणून मी स्वतः स्वीकारायला तयार होतो. मात्र सुजय विखे यांनीच या प्रस्तावाला नकार दिल्याने आमचाही नाईलाज झाला असे माजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. मी सांगतो, सुजयला आता माझ्यासमोर आणा, हे जर खोटं असेल तर म्हणाल ते करायची माझी तयारी आहे असेही पवार म्हणाले.
तुम्हाला पाहिजे त्या मतदारसंघात तुमच्या पक्षाचे स्वतःचे मेळावे घ्या, लाखोंची गर्दी जमवून दाखवा, मगच तुम्हाला ते मतदारसंघ सोडण्याचा विचार केला जाईल, असा प्रस्ताव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी महादेव जानकर आणि रामदास आठवले यांच्यापुढे ठेवल्याची चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर आता लाखोंची गर्दी जमवायची कशी असा पेच जानकर आणि आठवले यांच्यापुढे निर्माण झाल्याची चर्चा आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर झालेली भाजप शिवसेनेची युती भविष्यातही अभेद्य राहील. युती झाल्याने अनेकांच्या अपेक्षांवर पाणी पडले असून विरोधकांनी रिंगणातून माघार घेणे सुरू केले. ही युती सत्तेसाठी नसून हिंदुत्व आणि राष्ट्रीयत्वासाठी आहे, असे स्पष्टीकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी अमरावतीत झालेल्या युतीच्या महामेळाव्यात दिले. उद्धव ठाकरे यांनी ही युती का झाली याचे स्पष्टीकरण देत युती झाली नसती तर कुणाचे फावले असते असा सवाल करून कार्यकर्त्यांना संघर्षाचा नारा दिलाय. राष्ट्रीय समाज पक्षाचे सर्वेसर्वा पशुसंवर्धन दुग्धविकास मंत्री महादेव जानकर हे काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीकडे झुकल्याची चर्चा आहे. त्यांना आघाडीतून माढ्याची उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू आहे. शरद पवार याला अनुकूल असल्याचे बोलले जाते. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या अनेक जागांबाबत तिढा निर्माण झाला असून माढ्याबाबतही मोठा संभ्रम आहे. त्यामुळे आघाडीकडून नवी राजकीय जुळवाजुळव सुरू आहे. राष्ट्रवादीत गटबाजी सुरू असल्याने आघाडीच्या नेत्यांनी जानकर यांनाच उमेदवारी देण्याच्या हालचाली सुरू केल्याचे समजते. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्यानंतरही एटीएम मशीनच्या स्क्रीनवर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो असलेल्या जाहिराती अजून झळकत आहेत. प्रत्येक पाच सेकंदाला मोदींचा फोटो असलेली जाहिरात ही एटीएम मशीनच्या स्क्रीनवर दिसते. सोलापूर शहरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एटीएम मशीनच्या स्क्रीनवर या सर्व जाहिराती दाखवल्या जात आहेत. तर हा होता दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडींचा वेगवान आढावा. अधिक बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्या फेसबुक पेजला आणि वेबसाईटला अवश्य भेट द्या. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा रायगड माझा.